आपल्या हक्काच्या लढाईसाठी अहोरात्र झटणारे माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब, तसेच अनुपदादा चव्हाण, प्रकाशदादा साबळे आणि हरिभाऊजी राठोड हे आपल्याला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी आपल्याला मदत करतात आणि आपल्यासाठी ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्यासाठी ते झटत आहे. आणि आजची त्यांनी मीटिंग ठरवलेली आहे, हे एका येणाऱ्या पंचवीस तारखेला आपल्याला चक्काजाम आंदोलनासाठी पूर्वनियोजन बैठक होती. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांना फोन केले, प्रत्येकाला टार्गेट दिले की हजार हजार कमीत कमी एका जिल्ह्यातून हजार प्रशिक्षणार्थी आले पाहिजे, हे आपण त्यांना आव्हान केले. माझी अनुपदादा चव्हाण त्यांना एवढी विनंती आहे की त्यांनी दोन शब्द यावर बोलावे.
पंचवीस ऑगस्टला संविधान चौकात जो काही आपण रास्ता रोको करताय त्या अनुषंगाने आजच्या मीटिंगचे आयोजक लोकनेते पाटील साहेब, सर्व आलेले युवा प्रशिक्षणार्थींचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, आपलं जे आजचं मीटिंगचं नियोजन होतं तर आपण शक्यतो विदर्भातली राजधानी आणि महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये जे आपण रास्ता रोको केला आहे तर आपण विदर्भात सगळ्यात मोठं टार्गेट केलेलं आहे. <clears throat> आता आपली एवढी इच्छा आहे आपण विदर्भातले असल्यामुळे की गडचिरोली ते बुलढाणा जवळपास आपले अकरा जिल्हे आहे आणि आपण प्रत्येक जिल्ह्यातून हजार हजारचं जरी टार्गेट दिलेलं आहे, संख्याबळ वाढलं तरी चालेल, पण शक्यतो माझी विदर्भातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून कमीत कमी अकरा हजार तरी प्रशिक्षणार्थी आले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मराठवाड्यातले आठ जिल्हे आहे आणि आपण प्रत्येक जिल्ह्याचा आढावासुद्धा घेतलेला आहे. चांगल्यापैकी सर्व जिल्हाध्यक्ष आणि प्रशिक्षणार्थीकडून रिस्पॉन्स चांगला मिळत आहे आणि नक्कीच हे जे पंचवीस तारखेचा जो रास्ता रोको आहे याला एक चांगला प्रतिसाद मिळून हा लढा बिलकुल यशस्वी होईल अशी आपल्याला खात्री आहे. म्हणून माझी एवढी सगळ्यांना विनंती आहे की इथून गेल्यावर आपण स्वतःच्या जिल्ह्यातलं तर नियोजन कराच, पण आजूबाजूचे जिल्हे आहे आणि महाराष्ट्रातले जे काही आपले कोणी जवळचे पदाधिकारी किंवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांनासुद्धा नियोजनात मदत करा. आणि आपलं जे हे पंचवीस ऑगस्टचं जे आपला रास्ता रोको होईल त्यासाठी आपण एक कोर कमिटी नेमू, नियोजन समिती नेमू. जसं इथे साईराज सर आहे, अभिषेक आहे आणि इथले जवळचे जे मुलं आहेत यांनी, आम्ही तर डेली येऊ शकणार नाही. उद्या प्रेसचं आयोजन केलेलं आहे पाटील साहेबांनी, तुम्ही सर्व पदाधिकारी या प्रेसला हजर राहाल अशी आशा करतो. आणि याच्या पुढचं जे नियोजन आहे आम्ही तर करणारच आहे आमच्या जिल्ह्यात, पण तुम्ही प्रॉपर नागपूरवाल्यांची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. कारण आपण जे नऊ महिन्यापासून आजपर्यंत जे आंदोलन केलं आहे, तर यातलं सगळ्यात मोठं आंदोलन ह्या मुख्यमंत्र्याच्या गृह जिल्ह्यात होणार आहे आणि हे एक म्हणजे एक लक्ष वेधणार आहे या आंदोलनाने. आणि निश्चितच या आंदोलनाचं रूप फार मोठं आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन राहणार आहे. तर निश्चितच याचा प्रशिक्षणार्थींना फायदा होणार आहे. म्हणून माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की पंचवी पंचवीसच्या आंदोलनात सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे आणि एक व्यवस्थितपणे नियोजन करायचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद अनुपदादा. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पुढच्या नियोजनाची आपल्याला अनुपदादांनी माहिती सांगितलेली आहे. माझी सर्वांना एवढीच विनंती आहे की तसं आता जिल्हाध्यक्ष आहे तर जिल्हाध्यक्षांनी त्याच्या तालुक्यातले जे लोक आहेत, तालुका अध्यक्ष जे पदाधिकारी आहे, तुम्ही प्रत्येक पदाधिकाऱ्यांना सांगा का तू आता जसं आपण आता इथे जिल्हाध्यक्षांना टार्गेट दिलं तर तू हजार लोकांना, तर जिल्हाध्यक्षाचं कार्य हे आहे का तर तुम्ही तालुका अध्यक्षांना जिम्मेदारी द्या का तुम्ही तुमच्या तालुक्यातून एवढे लोक आलेच पाहिजे.
तालुका तालुका
आणि तालुका अध्यक्षांना सांगा का तुम्ही तुमच्या अंडरमध्ये जे प्रशिक्षणार्थी आहे का त्या प्रशिक्षणार्थ्यांना कमीत कमी तीन चार लोक सोबत आणा. तो एकटा प्रशिक्षणार्थी नाही आला पाहिजे, कमीत कमी त्याच्या सोबत त्याच्या विभागामध्ये जर दहा प्रशिक्षणार्थी असेल तर दहापैकी आठ तरी येईन त्याच्यासोबत, तर आठला पण त्याने सोबत यायचा आणायचा प्रयत्न करा. असं तुम्ही जिल्हाध्यक्षांना त्या तालुका अध्यक्षांना कडक सांगा. आणि माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांना विनंती करतो की पुढील नियोजनामध्ये थोडं दोन शब्द बोलाल.
थोडं बोला. जिल्हाध्यक्ष नागपूरचे
अच्छा, नागपूरचे जिल्हाध्यक्ष दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती आहे.
साईराज जनबंधू.
हा पंचवीस तारखेला आपण जो कार्यक्रम ठेवलेला आहे रास्ता रोकोचा, तो एकदम योग्य आहे. कारण सगळ्यांचा कार्यकाळ हा एकतीस ऑगस्टपर्यंत संपत आहे आणि पुढे भविष्य म्हणजे आपण अकरा महिने जे आपण जे घालवले आहे, पुढे त्याचे भविष्य काय याकरिता आपण शासनाचा आपण प्रश्न विचारला, पुढचे भविष्य काय, शासन लक्ष घालत नाही आहे. त्याकरिता आपण आता हा निर्णय घेतलेला आहे की अकरा पंचवीस तारखेला एक रास्ता रोको करायचा आहे. त्याकरिता जे दादांनी बोलले की सगळ्या तालुका अध्यक्षांनी एक नियोजन करायचं, कारण कसं आहे तालुक्यावरून जर ती संख्या बाहेर निघेल तेव्हाच ती जिल्ह्यामध्ये संख्या जमा होईल आणि तो गोरखा तो दिसून पडेल. त्यामुळे तालुक्यामधनं जर किमान एक मोठी संख्या घेऊन आपण बाहेर येण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हा रोजगार फक्त मी जातोय, तू तू नाही जाणार, तुझं होईल तर माझं होईल, हा जर उद्दिष्ट ठेवलं तर ती संख्या दिसेलच नाही. त्यामुळे सगळ्यांना रोजगार पाहिजे तर सगळ्यांनाच बाहेर निघावं लागेल, तेव्हा कुठे ते संख्याबळ दिसून शासनाला शेवटी आपल्यासमोर झुकावं लागेल आणि आपल्या बाबत योग्य तो सकारात्मक निर्णय होईल. ठीक आहे, हे माझे दोन शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद. यानंतर अमरावती जिल्हा जिल्हाध्यक्ष आकाशजी गडपाट दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
व्यासपीठावर तर नाही म्हणता येईल, बैठकीचाच भाग होता हा सगळा. तर बैठकीमध्ये माननीय प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्याला बालाजी पाटील साहेब, आदरणीय अनुदा चव्हाण, प्रकाशदादा साबळे, हरिभाऊ राठोड यांचं खरंच मनापूर्वक आपल्याला जेवढं कौतुक करायचं तेवढं आपण करू शकतो की येणाऱ्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी आपल्याला जे काही नेतृत्व लाभलेले आहेत ते खरंच आपल्याला एक पुढच्या दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून आपला उदरनिर्वाहाचं कसं या अडचणी चालल्या आहेत त्या अडचणीमध्ये आपल्याला मोलाचा वाटा म्हणून आपल्याला हे नेतृत्व लाभलेले आहेत. खरंच आपण प्रत्येक प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी आपला रोजगाराचा प्रश्न कसा मिटवता येईल, कसं आपल्याला हक्काची भाकर म्हणता येईल यासाठी आपल्याला लढावं लागेल. तरी मी सगळ्या जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष पदाधिकाऱ्यांना व तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त पंचवीस ऑगस्ट या दिवशी चक्का आंदोलनासाठी कशी प्रशिक्षणार्थी जमवता येईल त्यांनी प्रयत्न करावे आणि आपल्या रोजगारासाठी कसं लढता येईल त्यांनी आपल्याला प्रयत्न पूर्णपणे करावे. वेगवेगळ्या आयडियाज आहे, कल्पना आहेत, व्ही सी कॉल आहेत, मीटिंग आहेत, सोशल मीडिया आहेत, स्टेटस आहेत, बऱ्याचशा गोष्टींचं आज सुखसुविधा आहेत. तर त्या माध्यमातून आपल्याला प्रशिक्षणार्थीपर्यंत कसं पोहोचवता येईल, एकाच आस्थापनावर न न करता वेगवेगळ्या आस्थापनावर पण आपल्याला फोकस करायचा आहे. आस्थापनामध्ये, जिल्ह्याच्या आस्थापनामध्ये वेगवेगळे प्रशिक्षणार्थी कार्यरत आहे, जे ॲक्टिव्ह नाहीत त्यांना आपल्याला सक्रिय केलं पाहिजे वेगवेगळ्या माध्यमातून. तर मी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, प्रशिक्षणार्थ्यांना सांगतोय की येत्या पंचवीस तारखेला नागपूर येथे संविधान चौकामध्ये जास्तीत जास्त संख्येने आंदोलनासाठी उभ उपस्थिती दर्शवावी ही मी विनंती करतो.
आणखी कोणी उत्स्फूर्तपणे बोलणार असेल तरी
ज्याची कोणाची इच्छा जर असेल बोलायची तर बोलू शकता. हिंगोलीचे बोला ना तुम्ही, दोन शब्द बोला ना, म्हणजे प्रीतम भाऊ, प्रीतम भाऊ बोला बोला.
आम्हाला बोल बोलायचं होतं पण असं पाहिजे. चालतो चालतो
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे. नाही नाही.
लोकनेते माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती.
नागपूर येथील पंचवीस ऑगस्टच्या चक्काजाम आंदोलनाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये होत असलेल्या बैठकीसाठी उपस्थित ज्यांनी या संघटनेची बीजारोपण केलं ते तुमचे आमचे सर्वांचे लाडके अनुप सर, या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या अमरावती जिल्ह्याचे आकाशजी गडपाल सर, नागपूरचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय साईराज जनबंधू सर आणि जालन्याहून आलेले आमचे आनंद तारक सर. आता सगळ्यांची नावं मी घेऊ शकतो, पण आता सर्वांची नावं घेऊन वेळ आपला अगोदरच झालेला आहे. या नियोजनामध्ये उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आपल्या बैठकीमध्ये सांगोपांग चर्चा झालेली आहे. आज आपल्या सर्वांच्या उत्साहावर पुढचे आंदोलन कसे करायचे का नाही करायचे हे आपल्या उत्साहावर ठरणार होतं. पण जेवढे प्रशिक्षणार्थी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचा उत्साह पाहता, विशेषतः नागपूर जिल्ह्याच्या अध्यक्षाचा उत्साह पाहता आणि इतर विदर्भातील अकरा दहा जिल्हे म्हणजे अकरा जिल्हे आणि मराठवाड्यातील आठ जिल्हे अशा एकोणीस जिल्हाध्यक्षाशी संवाद आजच्या मीटिंगमध्ये झालेला आहे. आणि या सर्व जिल्हाध्यक्षांचा उत्साह पाहता या पुढील काळामध्ये लढायचं आणि शासनाशी भिडायचं हा संकल्प आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. लोक आणि या बैठकीमधून या निद्रिस्त अवस्थेमध्ये झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागा करण्यासाठी राज्याच्या राजधानीमध्ये अनेक आंदोलनं आपण केली, पण राज्याच्या राजधानीमध्ये अनेक आंदोलनं करून आज राज्य सरकारला जाग आलेली नाही आहे, अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. म्हणून ज्या विदर्भातून राज्याचं नेतृत्व केलं जातं त्या विदर्भाचे सुपुत्र आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचं नेतृत्व करतात आणि या राज्यातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं आझाद मैदानावर केली. परवाचं विराट धडक मोर्चाचं चित्र तर शासनाला हादरा देणार होतं, संपूर्ण राजधानी हादरली, पण शासनाला जाग अजूनही आलेली नाही. म्हणून राज्याचं नेतृत्व करणाऱ्या उपराजधानीमध्ये या नागपूरमध्ये आणि या राज्याची व्यवस्था, राज्याचा कारभार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधान आहे त्या संविधानाच्या माध्यमातून आपला राज्यकारभार चालतो आणि त्या संविधानाची शपथ घेऊन राज्यकारभार करणाऱ्या या राज्य सरकारला या राज्यातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार द्यायची प्रामाणिक इच्छा नसल्यामुळं या राज्य सरकारला जागा करण्यासाठी नागपूरच्या संविधान चौकामध्ये येणाऱ्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता नागपूरच्या संविधान चौकामध्ये महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी होतील. आणि आत्ता झालेल्या बैठकीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातून एकोणीस जिल्ह्याचा आढावा आपण घेतलेला आहे. त्या आढावा आपल्या थोडक्यात महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्षांना, प्रशिक्षणार्थ्यांना लक्षात यावा म्हणून मी जरा हे खुलासा करतोय. आज झालेल्या मीटिंगमध्ये नागपूरच्या जिल्हाध्यक्षांनी साईराज जनबंधू यांनी एक हजार प्लस प्रशिक्षणार्थी आणण्याचा संकल्प केलाय. त्या साईराज जनबंधूचा प्रचंड टाळ्याच्या कडकडाटामध्ये आपण स्वागत करा. अमरावतीचे जिल्हाध्यक्ष आकाशजी गडपाल सरांनी सांगितलंय आम्ही एक हजार प्रशिक्षणार्थी प्लस प्रशिक्षणार्थी आपण आणू. आणि चरण बनसोड गडचिरोलीचे गडचिरोलीचे चरण बनसोड सातशे प्लस प्रशिक्षणार्थी आपण घेऊन येतील. भास्करराव फरकुंडे गोंदियाचे यांनी दीड हजार प्लस, त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. दीड हजार प्लस आणण्याचा त्यांनी संकल्प केलाय. चंद्रपूरचे लक्ष्मण दानव यांनी पाचशे प्लसचा संकल्प केलाय. वर्ध्याचे धर्मेश तिमसाने तिमसे सर पाचशे प्लसचा संकल्प आहे. सुनील गोळेकर यवतमाळ पाचशे प्लसचा संपर्क आहे संकल्प आहे. सूरज अवचार वाशिम पाचशे प्लसचा संपर्क आहे संकल्प आहे. अकोल्याहून जमीर सरांचा दोनशे प्लसचा संकल्प आहे. मंगेश भगत बुलढाणा सातशे प्लसचा संकल्प आहे. अक्षय गायधने भंडाऱ्याहून एक हजार प्लसचा संकल्प आहे. मराठवाड्यातून सुखदेव भिसे सर जालना यांनी पाचशे प्लसचा संकल्प केला आहे. लातूरहून अनिकेत मांदळे सरांनी दोनशे प्लसचा संकल्प केला आहे. धाराशिवहून रेश्मा कोळी दोनशे प्लसचा संकल्प केला आहे. नितीन आगम पाटील बीडहून एक हजार प्लसचा संकल्प केला आहे. त्यांचाही टाळ्या वाजवून आपण मराठवाड्यातून मोठी संख्या त्यांनी आणतो म्हणलेत.
गातोंडे सरांनी छत्रपती संभाजीनगरचे पाचशे प्लस प्रशिक्षणार्थी आणण्याचा संकल्प केला आहे. गोविंद तडस यांनी हिंगोलीहून दोनशे प्लसचा संकल्प केला आहे. शिवशंकर सरांनी परभणीहून दोनशे प्लसचा संकल्प आहे. गोपाळ अरसुरे सर अरसुळे सरांनी नांदेडहून तीनशे प्लसचा संकल्प आहे. आणि इतर महाराष्ट्रातल्या चार विभागामधून दोन हजार प्रशिक्षणार्थी आपणाला सर्वांना प्रयत्न करून या ठिकाणी आणायचा आपण संकल्प करतोय. हा संकल्प पंधरा हजार दोनशे प्रशिक्षणार्थ्याचा संकल्प होतोय. संविधान चौकामध्ये पंधरा हजार दोनशे डोकी जर दिसली, राज्याच्या राजधानीमधलं देश राज्याचं नेतृत्व करणाऱ्या उपराजधानीमध्ये जर पंधरा हजार दोनशे प्रशिक्षणार्थी या संविधान चौकात आले तर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नक्कीच या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला कायमस्वरूपी नियमित रोजगार देण्याचा संकल्प केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मी तुम्हाला देतो. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना आपल्या या मीटिंगच्या नागपूरच्या या हरिसिंह सभागृहाच्या या गार्डनमध्ये झालेल्या मीटिंगमधून मी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करतो, हात जोडून प्रार्थना करतो, भावानो, आम्ही तुमचा लढा हा तुमच्या कायमस्वरूपी हक्काचा लढा आम्ही मनावर घेऊन लढतोय, पण ज्यांना रोजगार पाहिजे त्यांनी सुद्धा मनावर घेतलं पाहिजे. तुम्ही जर लढायला तयार झालात तर आम्हाला हिंमत येते, आम्हाला किंमत येते. प्रशिक्षणार्थी असतील तर प्रशिक्षण शासन आपल्याला झुकेल, वाकेल आणि आपला प्रश्न सोडवेल. म्हणून बाबानो, उगा काहीतरी झटक्यात कुठेतरी हो अशी काहीतरी जादूची कांडी फिरवतो आणि मी तुम्हाला रोजगार देतो असं म्हणणाऱ्यापैकी भंपा गोष्टीवर विश्वास ठेवणारा बालाजी पाटील चाकूरकर, अनुप चव्हाण सर, प्रकाशदादा साबळे, माजी खासदार हरिभाऊ राठोड सर नाहीत. म्हणून प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी आम्ही चंग बांधला आहे. तुमच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण तुम्ही सुद्धा या निद्रिस्त अवस्थेत असलेल्या सरकारला भेटण्यासाठी तुम्ही नागपूरच्या संविधान चौकात या आणि या उपर जर राज्य सरकार वाकत नसेल तर हा बालाजी पाटील चाकूरकर महाराष्ट्रातल्या विदर्भात किंवा मराठवाड्यामध्ये प्राणांतिक उपोषण करण्याचा निर्णय आठ सप्टेंबरला केलेला आहे. त्याचं स्थळ आपण पंचवीस ऑगस्ट दिवशी आपण घोषित करू. म्हणून आपण सगळेजण मनावर घ्या. आणि नागपूर जिल्ह्यातल्या सर्व प्रशिक्षणार्थीची आता खूप मोठी जबाबदारी आहे. या आंदोलनाचं सगळं जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. बाहेरून आलेले प्रशिक्षणार्थी इथे काही करू शकणार नाही. तुम्ही स्थानिकच्या लोकांनी जबाबदारी अंगावर घ्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि उद्या आपली पत्रकार परिषद आपली होईल. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली सर्व बातम्या हायलाईट होतील. म्हणून मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहा आणि आपण सगळेजण दिलेला शब्द पाळण्यासाठी आजपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्ही सीच्या माध्यमातून, गुगल मीटिंगच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यापर्यंत, तालुका गाव पातळीपर्यंत, सर्व आस्थापनेपर्यंत पोहोचा, अशा प्रकारचं मी नम्रपणे आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.